सांगली जिल्ह्यात जनस्वराज्य शक्ती पक्षाची ताकद वाढली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अलकुड एम सरपंच बापूसाहेब तांगडे यांचा जनस्वराज्य पक्षात शेकडो हो कार्यकर्त्यांसह प्र पक्षप्रवेश अलकूड एमच्या एम आय डी सी प्रश्न मार्गी लावणार समी द कदम सांगली जिल्ह्यामध्ये जनस्वराज्य पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढते आहे पक्षाच्या पक्षप्रवेशाच्या रांगाभार लागलेल्या असून आज कवटेमहांगा तालुक्यातील अलकुड एम गावचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विद्यमान लोकनियुक्त सरपंच बापूसाहेब तांगडे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह जनस्वराज्य शक्ती पक्षात जाहीर प्रवेश केला आहे यावेळी जनस्वराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष कदम यांच्या हस्ते सरपंच बापूसाहेब तांगडे व्हाईस चेअरमॅन भास्कर माणी माजी उपसरपंच पुष्पकांत वाघमारे विद्यमान उपसरपंच मानिक पाटील सोसायटी संचालक नारायण भोरे पोपट पाटील यांच्यासह उपस्थित कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करण्यात आला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची जिल्ह्यात गळती सुरूच राहिलेली असून त्याचबरोबर हिंगणगाव ग्रामपंचायत सदस्य संदीप इराळे यांच्यासह कार्यकर्ते यांनी जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश केलेला असून मिरज तालुक्यातील कवलापूर येथील महादेव नलवडे अतुल पाटील रोहित गवंडी मयूर नलवडे माळी यांच्यासह कार्यकर्त्यांनी जनस्वराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आहे यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते माननीय महादेव अण्णा कुर्णे समीरभाई मालगावी जिल्हाप्रमुख आनंदसागर पुजारी शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे प्रवीणजी धेंडे सुनील बंडगर नासिर चौगुले नाना घोरपडे योगेश दरवंदर मदन तांबडे यांच्यासह जनसराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते अलखोड एमचे लोकनियुक्त सरपंच बापूसाहेब तांबडे यांनी समितता कदम यांच्या कार्याचं कौतुक केलं तर समितता कदम यांनी अलखोड एममधील एम आय डी सी प्रश्न मार्गी लावण्यासाठी पाठपुरावा करणार असे आश्वासन दिलं पुन्हा एकदा जनसुराज्य शक्ती पक्षामधला जो ओघ आहे कार्यकर्त्यांच्या प्रवेशाचा आणि लोकप्रतिनिधींचा तो तसाच चालू आहे आज त्या ठिकाणी आमच्याकडं अलकुडचे विद्यमान सरपंच उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालक यांचा सगळ्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज जाहीर प्रवेश झालेला आहे बापू तंगडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा मी पक्षात त्या ठिकाणी स्वागत करतो अलकुडमध्ये प्रलंबित असणारा जो एम आय डीचा प्रश्न आहे एम आय डी सीचा प्रश्न आहे तो तात्काळ मार्गी लावण्यासाठी आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करणार आहे त्याचबरोबर आज या ठिकाणी जो तिथल्या आरोग्य केंद्राचा विषय आहे जो अतिशय गंभीर आहे त्या बाबतीत पक्ष ज्येष्ठ नेत्या त्यांनी माध्यमांनांना त्यांनी कानावर घातलं आहे त्यांनी परवा आल्यावरती राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आंबेडकर साहेब यांना त्या ठिकाणी विनंती केली आणि लवकरच त्याबाबत बैठक घेऊन मुंबईमध्ये तो प्रश्न मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी आम्ही त्यांना आश्वस्त केले पक्षात प्रवेश व्हायच्या आधीच आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची कामं मारतो सगळं त्याचबरोबर पाण्याचा एक अतिशय गंभीर प्रश्न त्या गावाला आहे सातत्यानं आम्ही जे काय शक्य आमच्याकडनं ही त्या गोष्टी मी करायचा प्रयत्न करतोय पण त्याला एक कायमस्वरूपी तोडगा काढला पाहिजे म्हणून आम्ही तो प्रयत्न आता करतोय आणि लवकरच आम्ही त्या ठिकाणी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांशी आणि अरकुणेचे सरपंच त्या ठिकाणी बापू तंगडे आणि त्यांच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन तो प्रश्न कसा मार्गी लावता येईल याचा आम्ही चांगला प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे त्या ठिकाणी पक्षाचे जिल्हाध्यक्ष आनंद सागर पुजारी त्याचबरोबर शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज मेहत्रे म्हणजे शहराध्यक्ष योगेश नरबंदर त्याचबरोबर पक्षाचे ज्येष्ठ नेते जातात सगळ्यांना मार्गदर्शन करतात ते डॉक्टर माधीवा ना कुर्णे त्याचबरोबर संदीलभाई मालगावे त्याचबरोबर असणारे आमचे आज जन पक्षाचे आदरणीय विनयपुरे सावकर साहेब व आमचे जवळचे मित्र महाराठाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय समीदारा कदम यांच्या पक्षामध्ये आज आम्ही सर्वजण माझे जे काही गावातील जर सहकारी बंद आहेत व माझे काही मित्र जण आहेत आज सर्वजण आम्ही पक्षामध्ये प्रवेश केला आहे खरोखर आज चार पाच वर्ष झालं मी दादांच्यासोबत येतो आहे भेटतो आहे मला आज एक वेगळा असा अनुभव आला की असं नाही की बाबा मी आलो आहे आणि माझं काम कोणतं झालेलं नाही मी कोणतीही कामं घेऊन आलो आहे आणि माझं काम अगदी कमी वेळेमध्ये झालेलं आहे आज खरोखर इतका आनंद वाटतो की आज एक हक्काचा माणूस आम्हाला मिळालेला आहे आणि आम्ही आज चालू खरं तर सांगायचं तर आज दादा जे आहेत ते आमच्या कौटम्यगळ तालुक्याचे आहेत कौटिम्यंग तालुके हे त्यांचं मूळ गाव आहे आज ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्या जन पक्षाचा कौटुंबिकामध्ये सुद्धा झेंडा लागेल एवढी मी ग्वाळी देतो थांबतो बिरो रिपोर्ट एस एन मराठी सांगली